हाय हॅलो नमस्ते, मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर संक्रांतीच्या ना आदल्या दिवशी भोगी असते, तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर इथे ना माझी सकाळ सकाळी छान अशी ना भोगीच्या दिवशी नाही तो उंबरठ्याचं हळदीचं लेपन केलं आणि या दिवशी ना भोगीच्या दिवशी संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगी असते. तर या दिवशी ना जुन्या वाईट गोष्टीचा त्याग केला जातो आणि या दिवशी उपभोगाच्या आणि आनंदाचं प्रतीक असलेला देवराज इंद्राची पण पूजा केली जाते आणि सर्व स्त्रियांना डोक्यावरून पाणी घेऊन छान असे आंघोळ वगैरे करून ना एकमेकाला हळदी कुंकू वगैरे लावतात. तर इथे मी तुम्ही पाहू शकताय उंबरठ्याचं हळदीचं लेपन झालं आणि छान अशी माझी पूजा वगैरे झालेली आहे. बाहेर सडा रांगोळी पूर्ण झालं आणि भोगीचा दिवस म्हणजे ना सर्व म्हणजे ढाळा आणि बोरं, चिंचा, ऊस जे काही असतो ना या दिवशी खाल्लं जातं. तर चलो असं इथे मी रांगोळी वगैरे काढलेली आहे. तर आता ना सकाळचे सात वाजलेले आहेत आणि पहाटे पाच वाजता उठलेले आहे, कारण सण असताना मी पहाटे पाच वाजता उठते पण लवकर उठत नाही. पण थोडासा शूट घ्यायला उशीर झाला, कारण सकाळी इकडे तिकडे आवाज ना गाण्याचा वगैरे येतो म्हणून मी तेवढ्या सकाळी शूट घेत नाही. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, कारण मी ना भोगीची सोलापुरी ना स्पेशल अशी ना भोगीची भाजी ना मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय म्हणून.
शूट घेतला आणि नंतर मी आणि आत्यांनी एकमेकाला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि छान असा ना tilgul घ्या गोड गोड बोला असं म्हणत मी आत्यांचाही आत्यांनाही नमस्कार केला आणि नंतर इथं आहुणा दिलं, tilgul घ्या गोड गोड बोला म्हणून आहुणा पण इथे नमस्कार केला आणि शौर्यला पण मी इथे ना भरवत होते की तिळाची वडी बनवली होती ना, तेच मी tilgul घे गोड गोड बोल म्हणून असं भरवत होते शौर्याला आणि आहुणाही दिला आणि आहुणा खूप आवडले बरं का तिळाच्या वड्या, कारण टेस्ट खूप भारी झालती बरं का. आणि मी पहिल्यांदाच तसे ना तिळाच्या वड्या बनवलेल्या होत्या. आणि नंतर त्यांना बाबांनाही नमस्कार केला tilgul देऊन. आणि आता चला असो, तर आपल्याला बाहेर जायचं आहे, तर कुठे तुम्हाला समजेलच.
तर आज भोगी आहे तर मी आत्ता बाहेर निघालेले आहे, तर पुढे तुम्हाला समजेलच मी बाहेर का निघालेले आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि चला आता मी बाहेर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मी कशासाठी बाहेर.
आणि संक्रांतीचा ना आधी ना ही पूर्वतयारी केली जाते, पण आम्ही ना एक चार पाच दिवस आधी काही अशी तयारी करत नाही. ज्या दिवशी भोगी असते ना त्या दिवशी आम्ही ना संक्रांतीची सर्व तयारी करतो आणि भोगीची भाजीचीही तयारी करतो. तर इथे ना मी भोगीच्या दिवशीच ना सुगड आणि जे काही भाजी वगैरे लागते ना भाजीपाला आपल्याला मिक भोगीची मिक्स भाजी बनवायला, त्यासाठी मी ते खरेदीला आलेले आहे. तर इथे ना मी सोलापूरच्या आयट्यावरती ना इथे खरेदीला आलेले आहे. तर इथे भाजीपाला मी घेत होते आणि <laughs> आहो आणि शौर्यना होते बरं का, कारण मी पहिल्यांदाच मी अशी कसं जास्त मी भाजी वगैरे आणायला जात नाहीत, कारण तुमचे दाजीच जातात भाजीला, तर कारण असं आहोत जातात बरं का, पण मी कधीतरीच जाते. चला म्हटलं आता छान आता ना सर्व भाजीपाला वगैरे जे काही लागतं ना ते खरेदी करूया. मग इथे ना पालक, चुका, मेथी, मटार, गाजर सर्व भाजी जे काही लागतं ना ते सर्व घेतलं. आणि नंतर तिथून आम्ही इथे ना फुले घेतले, कारण उद्या संक्रांत आहे ना, त्यासाठी सुगड पूजायला फुले लागतात. आणि मी गजरे वगैरे घेतले, गजरे खूप महाग होते तरी मी दोन गजरे घेतले. तर नंतर इथे ना मी बोरे, पेरू तेवढं राहिलं होतं, चिंचा, बोरं, पेरू तेवढं मी इथे घेत होते. पण पेरू खूप पेरू आणि बोरे ना खूप महाग होते. आणि इथे तुम्ही पाहू शकताय इथे ना ऊस होतं. म्हटलं आता चला ऊस मळ्यातला आणता येते, बाबा मळ्याला जातात असं म्हटलं, तिथे काय ऊस घेतला नाही. आणि नंतर ना इथे मी सुगड घ्यायला आलेले आहे. तर इथे ना ह्या काकू आहेत ना, त्या सुगड त्यांनी ऐंशीला आणि हे छोटे असले मोठे ऐंशीला आणि छोटे असलेले साठला लावले होते. तर त्या काकूंना म्हटले की हे मोठे साठला द्या मी आणि छोटे तीसला द्या. मग त्या काकूने मला नव्वद रुपयाला दिले दोन्ही मिळून. तर इथे ना मी सुगड घेतलं आणि आत्यांसाठी आणि माझ्यासाठी, आणि हळदी कुंकू वगैरे व्हायचं असतं ना, सुगडची पूजा करायची असते. तर त्या काकूंना म्हटलं काकू मी थोडंसं शूट घेते, मी यूट्यूबवर सोडते. काकू इतके आनंद आनंदात होते की ना खूप उत्साही होते बरं का. बरं बाई चालतंय घे म्हटलं शूट, म्हणून मी त्या इथं काकूंचा ना थोडासा शूट के केला. आणि इथे ना मी सुगडची पूजा वगैरे करून घेत होते. आणि तीळ विसरले होते बरं का, म्हणून मी इथे काही तीळ सुगडाला ठेवलं नाही, फक्त हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलं. आणि पाच बायकांना असं हळदी कुंकू वगैरे लावून ना ती सुगड खरेदी केली जाते. पण इथे बाजारात कुठे असणार पाच बायका, म्हणून मी फक्त इथे काकूंना, काकू मला असे ना दोघी मिळून आम्ही हळद कुंकू वगैरे लावलो आणि सुगड ही पूजा केलो आणि सुगडही मी घेतलं. चला असं आता बाकीचं जे काही आहे ना आणखीन खरेदी करायचं तेवढं बाकीचं खरेदी करून घेते. आणि इथे ना मी पिशवी एकच आणली होती भाजीपाल्यासाठी, ती पूर्ण भरली होती पिशवी पण. आणि आता आणखीन एक दुसरी पिशवी मी इथे घेणार आहे. तर इथे ना मी पाटल्या चुडा वगैरे बघ बघत होते. तर चुडा ना वीस रुपयाला भेटल्या आणि पाटल्या चाळीस रुपयाला होत्या. तर म्हटलं आता चुडा एक दोन सट घेतला आणि पाटल्या एक दोन सट घेतल्या. तर इथे आम्ही एक दहा मिनटं बसलो आणि शौर्यला बघा सर्दी आलेली आहे, त्यासाठी ना मुळे ना शौर्याचा चेहरा असा झालेला आहे. मग आम्ही तिथून आता घरी आलो सर्व खरेदी झाल्यानंतर. येताना काही शूट केला नाही, कारण आज भोगीच्या दिवशी ना सगळीकडे गर्दी गर्दी होती, म्हणून मी काही येताना शूट केला नाही. आणि भोगीच्या दिवशी ना विशिष्ट पदार्थ तयार करतात. तर आमच्या इकडे ना सोलापुरी ना मिक्स भाजी बनवली जाते, भोगीची मिक्स भाजी, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर भोगीच्या दिवशी ना सवाष्णाला जेवायला बोलवतात किंवा
खूप छान छान असे पदार्थ बनवतात आणि एकमेकाला घरी दे देतात. आणि आमच्या इकडे पण ना बाजरीची भाकरी आणि भोगीची मिक्स भाजी बनवतात आणि एकमेकांच्या घरी ते वाटतात, देतात, खातात आणि खूप छान वाटतो बरं का हा सण भोगीचा आणि संक्रांतीचा. हा संक्रांतीचा सण ना स्त्रियांचा असतो आणि इतक्या अशा सर्व स्त्रियांना इतकं खूप म्हणजे खूप आनंदित असतात. तर इथे मी सर्व आल्या आल्या ना भाजीपाला काढत होते.
तर इथे पाहू शकताय तुम्ही सर्व ना महाग होत्या भाज्या. तरी हे काय तीस रुपयाला अर्धा किलो, चाळीस रुपये अर्धा किलो सांगितले होते वांगी, म्हणून मी वीस रुपये पाव किलो आणलेले आहे. तर मिरच्या घेतलेल्या आहेत, काकडी आणलेली आहे आणि पालक चुकाना दहा दहा रुपयाचे एक पेंडे आणलेले आहेत. आणि हे तीस रुपये अर्धा किलो मटार आणलेले आहे आणि गाजर आणलेले आहेत, तीस रुपयाला अर्धा किलो गाजर आणलेले आहेत. आणि ही सुगड आणलेली आहेत पूजेसाठी. आणि ही आत्याने दिले आहेत पलीकडच्या, त्यांनी हे काय म्हणतात हरभऱ्याची भाजी आणलेली आहे त्यांच्या माळ्यातून. आणि ही आहे मेथीची भाजी आणलेली आहे दहा रुपयाला एक, आणखीन दोन आणले दहा दहाचे दोन. आणि ही दहा रुपयाची ना कांद्याची पात आणलेली आहे. तर चला सर्व अशा भाज्या आणलेल्या आहेत. आणि हे याच्यामध्ये ना वीस रुपयाचे, सॉरी वीस नाही आहेत, तीस रुपयाला दोन गजरे आणलेले आहेत. वीसला एक सांगितलं होतं त्या दादांनी, मग मी तीसला दोन मागितलेलं आहे. तर ही वीस रुपयाची फुले आणलेली आहेत. तर चला आता एवढा सर्व भाजीपाला आणून आणलेला आहे. तर आता हे सर्व मी निवडून वगैरे ना कॅरेटमध्ये ठेवून देते आणि नंतर जे भाजी बनवायची आहे ना तेव्हा भाजी बनवायला घेणार आहे.
आणि जे काही भाज्या वगैरे होत्या ना ते मी इथं ठेवून देत होते आणि जे काही निवडायचे आहेत ना ते मी आता साईडला ठेवून देते. तर चला असो. तर इथे बघा मी सर्व कॅरेटमध्ये ना घेवडा तरी बाबांनी अगोदरच ना मळ्यातला आणलेला होता, घेवडा आणि कोथिंबीर सोडून सर्वच आणलेला आहे भाजीपाला. कारण आता ना मिक्स भाजी बनवायची आहे ना भोगीची, तर त्यासाठी ना एवढी सर्व भाजी लागते. असं म्हटलं आता चला आज भोगी आहे तर आपल्याला ना छान असं ना खायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकताय आज ना हुरडा आणि ढाळ्याचा मान असतो, मग इथं एवढा हुरडा आहे. तर चला आता छानपैकी ना हुरडा मीठ वगैरे खाऊया, खूप छान लागतो बरं का. याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी, भरली वांगी पण खातात, खूप छान लागतात. पण आता तेवढं काही आणखीन काय बनवलं नाही आहे, फक्त आता हुरडा आणि मीठ खाणार आहे. शौर्य तू खाणार आहे का बाळा? तर चला आता मी आणि शौर्य ना दोघं मिळून छान असं ना हुरड्याचा आस्वाद घेतोय. खूप छान इथे ना हुरडा बनलेला आहे. तर चला कोणाकोणाला हुरडा आवडतो नक्कीच कमेंट करून सांगा. शौर्य ये, खायचंय ना तुला हुरडा? ये लवकर, बस इथे खाली. शेंगा चटणी नाही काय नंतर बनवायची मला. चला थोडं तसं नाही खायचं, असं घ्यायचं आणि असं खायचं हुरडा. ओक छान आहे ना? हो. आणि तिकडं दिलेलं आहे आहो ना शेंगदाण्याची पोळी आणि तूप खायला. आणि मी आणि शौर्य दोघं इथं ना हुरडा खातोय. हे असं नाही खायचं, थांब ना.
तर इथे ना मी आणि शौर्य आता आम्ही दोघंही मिळून ना आता छान असं ना या पोळीला तूप लावून खातोय. बघूया तुम्ही इथे चला, खूप छान लागतं बरं का अशी पोळीबरोबर खायला.
तर काल आम्ही ना छान अशी ना सोलापुरी स्पेशल अशी ना शेंगदाण्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. मैद्याच्या पिठा पिठापासून आम्ही इथे ना गव्हाच्या पिठापासून जास्त बनवत नाही, मैद्याचं पीठ मळून घेतलं आणि आपल्या शेंगदाण्याचं बॅटर वगैरे असतं ना ते छान असं नाही ते मी आम्ही शेंगदाण्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत आणि खूप छान अशी मऊ आणि अशी कुरकुरीत झालेल्या आहेत बरं का. पण याचे मी काय म्हणतात फुल व्हिडिओ मी अपलोड केला नाही, डिरेक्टली ना मी पोळ्या बनवल्याचं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे, कारण <laughs> वेळच नाही भेटला बरं का हा पोळ्या बनवताना तुमच्याशी शेअर करायचं. बघू आणखीन एकदा कधीतरी मी पोळ्या बनवलं ना तुमच्याशी नक्की शेअर करेन. आणि ते तुम्ही पाहू शकता छान इथे ना आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या बनलेल्या आहेत. एवढ्या बनवून ठेवलेल्या आहेत, आणखीन ना त्याचं सारण ठेवलेलं आहे, एवढं संपलं की बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकताय. आणि उद्यासाठी लागणारा हे आणलेलं आहे मी गजरा. तर बघा त्या दादांनी वीस रुपयाला गजरे सांगितले होते एक, आणि मी मागितलं त्यांना तीस रुपयाला दोन द्या. तर दादांनी ना खूप छान असे ना तीस रुपयाला हे गजरे मला भेटले आणि छान वाटलं बरं का. कधीतरी आपल्याला संक्रांतीचा सण हा बायकांचा असतो, तर म्हटलं आता चला खूप दिवस झाले मी गजराही वेअर केला नव्हता, तर उद्या छान असे ना ह्या गजरा वेअर करूया म्हणून मी तिना गजरा घेतलेला आहे तीस रुपयाचा. खूप छान याचा स्मेल आहे बरं का.
आणि तुम्हाला आजचा माझा ना संक्रांतीपूर्व तयारी आणि भाजीची सर्व तयारी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.